बातमी सांगलीहून. सांगलीतील अमणापूर ओढ्यावरचा रस्ता जलमय झालाय. गेल्या चार दिवसांपासून रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. सांगलीच्या पलूस तालुक्यामध्ये आमणापूर येथे ओढ्यावरती मुख्य रस्ता पावसामुळे चार दिवसापासून जलमय झालाय आणि ह्या पाण्यामधूनच जीव मुठीत घेऊन आसपासच्या गावातील ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना वाट काढावी लागते. गेल्या पाच महिन्यापासून सुरू असलेल्या ओढ्याचं काम रखडलं, मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष आहे.
आमणापूर ते येळावी रस्ता आणि शिरी ते बोरजाईनगर ह्यो जो काळ्यावाडातील हा वडा आहे, त्या वड्याचं इथं बांधकाम चालू आहे आणि या बांधकामाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. लोकांचं पाऊस आला की अतिशय थोडा जरी पाऊस झाला तर वड्यामध्ये पाणी साठणं आणि आमची शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे, जनावरांचं हाल होतंय, लोकांचं जाण्या येण्याचा प्रॉब्लेम आहे, लोकांच्या टोकण्या चालू आहेत. ही बरीचशीच कामं रानातली लोकांची थांबलेली आहेत. प्रशासनाला विनंती आहे माझी की तात्काळ ह्या कामाकडे लक्ष देऊन हे काम सुरळीत लावावं, एवढेच मी विनंती करतो प्रशासनाला.
येळावी आमणापूर रस्ता आहे, त्याच्यावर एवढी वाईट परिस्थिती झाली आहे की प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. आ, गेली चार पाच महिने झाले रस्त्याचं काम रखडले, अजिबात चालू नाही आणि शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी भरपूर अडचण होते. अ, कमरे एवढ्या पाण्यातनं जात जाता येत नाही, एवढं पाणी रस्त्यावर आले आता. आणि पर्यायी मार्ग त्यांनी चालू ठेवला आहे, पण तो एवढा हे आहे की त्यात अ, चालतसुद्धा जाता येत नाही, एवढी वाईट परिस्थिती झाली.